या घटनेला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना देतो. या घटनेमध्ये डॉक्टर दाम्पत्य हे दोघंही शिकलेले होते. उच्चभ्रू स्टँडर्ड अशा पद्धतीचा हा परिवार आहे. दोघंही आपापल्या क्षेत्रामध्ये दिग्गज आहेत आणि त्यामुळे त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या गुणवत्तेचा आणि त्यांच्या प्रतिभेचा मी अत्यंत सन्मान करतो. डॉक्टर होणं ही सामान्य गोष्ट नाही, त्यासाठी किती मेहनत करावी लागते याची मला जाणीव आहे आणि त्यामुळे या दाम्पत्याचा, त्यांच्या पेशाचा मी सन्मान करतो. पण आजची घटना जी आहे ती घटना रागाच्या भरामध्ये घडलेली होती. पण हे आपल्या सर्वसामान्य लोकांनी आणि सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की तुम्ही कितीही मोठे असले, तुम्ही कितीही शिकलेले असले तरीही जर राग आला तर किती भयंकर गोष्टी घडू शकतात आणि तुम्ही स्वतःच्याच आयुष्याला आग लावू श म्हणजे ती जी मंडळी आहेत रागात येणारी ती मंडळी स्वतःच्या आयुष्याला ते आग लावून घेऊ शकतात. तर अशाच पद्धतीची ही घटना आज आपल्याला बघायची आहे. त्यासाठी आपण चाललेलो आहोत छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये. त्या ठिकाणचं मुकुंदवाडी हा भाग आहे, तिथलं सिडको यन ठाकरे नगर या ठिकाणचं नालंदा अपार्टमेंट आहे. या ठिकाणी एक शिक्षित दाम्पत्य राहत आहे, डॉक्टर दाम्पत्य आहे. त्याच्यामध्ये चाळीस वर्षाचे न्यूरोलॉजिस्ट आहेत गोविंद वैजवाडे आणि त्यांच्या पत्नी आहेत डॉक्टर विनिता वैजवाडे. आता हे पती पत्नी इथं राहत आहेत. आता डॉक्टर गोविंद हे मूळचे संभाजीनगरचे आणि त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या मूळच्या नांदेडच्या होत्या आणि यांचा म्हणजे डॉक्टर जे आहेत गोविंद वैजवाडे यांचं खाजगी रुग्णालय आहे, ते त्याच्यामध्ये काम करतायत आणि पत्नी ज्या आहेत त्या आयुर्वेदिक डॉक्टर आहेत आणि रुग्णालयामध्ये महाविद्यालयामध्ये प्राध्यापिका म्हणून त्या काम करतायत आणि गोविंद हे पूर्णवेळ त्या रुग्णालयामध्ये असतात. आता पती पत्नी जे आहेत ते प्रचंड मेहनत करून या ठिकाणी पोहोचलेले आहेत. प्रचंड हा स्ट्रगल करून त्यांनी कष्ट करून ते डॉक्टर बनलेले आहेत आणि दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचं लग्न झालं होतं. दोघांच्या सुखी संसाराला सुरुवात झाली होती. शहरामध्ये चांगल्या पद्धतीचं त्यांचं राहणीमान आहे, फ्लॅट आहे, पैसा म्हणजे गाडी वगैरे आहे, सगळ्या गोष्टी आहेत. दोघांची चांगली नोकरी आहे आणि मा समाजामध्ये मान सन्मान आहे आणि ते त्या पद्धतीनं कार्यसुद्धा करतायत आणि संसारही चाललेला आहे, कामही चाललेलं आहे. लग्नाला जवळजवळ चार वर्ष झाली होती, अनेक वर्ष झाली होती तसं म्हटलं तरी चालेल आणि सगळं सुखात चाललेलं होतं. पण शेवटी पती पत्नीमध्ये काहीतरी अधूनमधून वाद व्हायला लागलेले होते आणि आता दोघंही शिकले होते, त्याच्यामुळे तो जो वाद आहे तो वाद ते तात्काळ मिटवून टाकायचे आणि एकमेकांना समजून घ्यायचे. आपापल्या काना कामामध्ये वगैरे दोघंही निपुण होते. इकडं पत्नी नोकरी करत होती, पतीचा व्यवसाय चाललेला होता. सगळं दोन हजार चोवीसपर्यंत, जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत सगळं काही सुरळीत सुरू होतं. आता जर समजा यांच्यामध्ये काही वाद झाला, भांडणं झाली तर पत्नी आणि पती या दोघांचे कॉमन मित्र असायचे, ते ते सुद्धा डॉक्टरच, तर त्यांच्या पण भेटीगाठी असायच्या आणि जर काही यांच्यामध्ये काही वाद निर्माण झाला तर ही मंडळी जी आहेत ती सुद्धा यांच्यामधला वाद मिटवायची वगैरे असं सगळं चाललेलं होतं. पण यांच्या कुटुंबामध्ये एक अशी घटना घडली की ते प्रकरण मीडियामध्ये आलं होतं आणि नंतर ते मीडियात प्रकरण गाजलं, कारण हेच जर गोष्ट सर्वसामान्य कुणी केली असती तर मात्र त्याबद्दल एवढा उहापोह झाला नसता. पण अत्यंत उच्चभ्रू आणि अत्यंत सुशिक्षित अशा व्यक्तींनी जेव्हा अशा पद्धतीचं वागणं होतं त्यावेळेस त्याची चर्चा मीडियामध्ये केली जाते. तर या कुटुंबामध्ये सगळं चांगलं असतानाच कौटुंबिक वादाला सुरुवात झालेली होती आणि मध्यस्थी अनेक वेळा येऊन त्यांनी मित्रमंडळींनी वगैरे यांचे वाद सोडवलेले होते, शेजाऱ्यांनी सोडवलेले होते. आणि तारीख होती अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस, वार होता रविवार. संध्याकाळी पती आणि पत्नी यांच्यामध्ये परत एकदा वाद झाला होता कोणत्या तरी कारणाने. आता याच्यातली कारणं समोर आलेली नाहीत. आता कारणं नक्की काय आहेत हे माध्यमातून समोर आलं नाही, पण कदाचित आता तपासामध्ये पुढच्या का याच्यामध्ये ते कारणं समोर येतील. पण वाद मात्र वाढत होते आणि कॉमन मित्र वगैरे यांना याच्यातनं बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते. आता यामध्ये त्या भांडणामध्ये रागामध्ये प पती जे आहेत ते घराबाहेर निघून गेलेले होते. म्हणजे त्यावेळेस त्यांचा वाद झाला, पती घराच्या बाहेर निघून गेले आणि नंतर पत्नीनं सुद्धा आपलं जे काही साहित्य आहे ते साहित्य भरलं आणि ती सुद्धा नांदेडला निघून जायला निघालेली होती. आता शेजाऱ्यांना सांगितलं की मला रुग्णालयात सोड, म्हणजे त्यांना सांगितलं की मला तुम्ही रुग्णालयात सोडला आणि मग रुग्णालयामध्ये जाणार आणि तिथून मग त्या डायरेक्ट माहेरी जाणार होत्या. आता काही वेळानं पती जे आहेत ते घरी आले. घरी आले तर त्यांनी बघितलं की घरी कोणी नाही आहे. तर शेजाऱ्यांनी सांगितलं की तुमची पत्नी जी आहेत त्या माहेरी निघून गेलेल्या आहेत. त्यानंतर पती जे आहेत ते रात्रभर घरामध्ये एकटे होते आणि एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसला सोमवारी सकाळी सहा वाजता पत्नी ही माहेरी न जाता पुन्हा घरी फ्लॅटवरती आलेले आहेत. दरवाजा वाजवला पण दरवाजा ठोठावला तरी पण पतीनं दरवाजा काही उघडला नाही. आता आधीच यांचं भांडण झालेलं होतं, त्याच्यामध्ये पती दरवाजा उघडत नाही, त्यामुळे बायकोचा पारा प्रचंड चढलेला आहे. आणि त्यानंतर पतीनं काही वेळा दरवाजा उघडला, पत्नी घरामध्ये शिरताच पुन्हा भांडणाला सुरुवात झाली. आता पती जो आहे त्यांना परत ह्याचा राग आला, प्रचंड वाद वाढायला लागला, त्यामुळे परत अजून काही गोंधळ नको त्याच्यासाठी मग पती जे आहेत ते घराच्या बाहेर निघून गेले. पत्नी ज्या आहेत त्या बेडरूममध्ये गेल्या आणि त्यामध्ये त्यांनी कपाट आणि कपडे जे होते तर त्या कपड्यांना रागाच्या भरामध्ये, त्यांना प्रचंड राग आला होता, त्या रागाच्या भरात त्यांनी त्या कपाटाला आग लावलेली आहे आणि त्या फ्लॅटमधून निघून गेलेले आहेत. थोड्या वेळानं त्या आगीनं इतकं रौद्ररूप धारण केलं की संपूर्ण फ्लॅटला ती आग लागली आणि पाहता पाहता त्या आगीचा भडका उडालेला होता आणि आता आजूबाजूच्या अकरा फ्लॅट ह्या सगळ्या या आगीच्या कचाट्यामध्ये सापडलेले होते. आणि त्यावेळेस मग आता सुदैवाने नागरिक जे आहेत ते जागरूक होते आणि मग त्यांनी त्या आगीची कल्पना फायर ब्रिगेड वगैरे यांना कळवलेली आहे आणि ते लवकर तात्काळ पोहोचले आणि त्या आगीवरती नियंत्रण मिळवलेलं आहे. पण याच्यामध्ये A C, T V, cooker, दोन फ्रीज, कपाट, शोकेस, बाकी कपडे बिपडे, सा काही कागदपत्र वगैरे सगळं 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 जळून खाक झालेलं होतं.
आता जवानांनी म्हणजे फायर ब्रिगेडच्या जवानांनी, अग्निशामक दलाच्या जवानांनी या आगीवरती नियंत्रण मिळवलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग पती डॉक्टर यांनी आपल्या पत्नीच्या विरोधामध्ये सोमवारी मुकुंदवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि नंतर हे सगळं प्रकरण समोर आलं होतं, मीडियात आलेलं होतं. आता डॉक्टरांनी जी फिर्याद दिली होती त्यावरून मग पत्नीवरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि I P C कलम चारशे पस्तीस, चारशे सत्तावीस आदी कलमानुसार हा गुन्हा दाखल झालेला आहे. तर अशी घटना समोर आलेली होती. आता रागाच्या भरामध्ये पत्नीनं घर जाळलं, साऱ्या बिल्डिंगनं याचा धसका घेतला आणि हे प्रकरण उग्रपणे बाहेर आलेलं होतं. पण आपण जर नीट विचार केला तर प्रत्येक घरामध्ये अशा पद्धतीचे वाद होतात. पती पत्नींचं पटत नाही, बापाचं मुलाचं पटत नाही, सासू सुनेचं पटत नाही. संसार म्हणजे भांड्याला भांडं लागतं, वाद होतात, भांडणं होतात. पण हे भांडण विकोपाला जाऊ नये याची काळजी घरातल्या प्रत्येकानं घेतली पाहिजे. पण जर राग आला आणि काही सुचलं नाही आणि त्याच्यामुळे जर रागावरती नियंत्रण मिळवता आलं नाही तर मात्र अशा अघटित घटना घडतात आणि एखादी गोष्ट म्हणजे एक छोटीशी काडी संपूर्ण घर जाळू शकते, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जी चूक रागाच्या भरामध्ये या मंडळींकडून झाली ती चूक भविष्यात आपल्याकडून किंवा कोणाकडूनही होऊ नये याच्यासाठी प्रत्येकानं दक्षता घेतली पाहिजे. आणि कितीही राग आला तर त्या ठिकाणापासून दूर जाणं आणि तो राग शांत झाल्यानंतर त्या ठिकाणी येणं किंवा मध्यस्थांच्या मदतीनं तो राग शांत करणं, मनातल्या ज्या काही प्रश्न असतील, शंका असतील त्याचं निरसन करणं, ह्या सगळ्यांचा जर विचार केला आणि या पद्धतीने जर वागलं तर मला वाटतं अशा घटना टाळता येऊ शकतात. पण हे झालं माझं मत, तुमचंही मत महत्त्वाचं आहे, ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन घटनेसह. तोपर्यंत धन्यवाद.